आणि वडगाव शहर हे म्हाळसकर ढोरे म्हणजे वडगाव नाही. सुनील शेळकेनं वडगाव शहरात 60-70 कोटीची कामं केली, पण सुनील शेळकेचं नाव द्या किंवा त्याच्या वडिलांचं नाव द्या अशी भूमिका नाही घेतली. एका कमानीचं नाव आलं तर दुसऱ्या ठिकाणी इतर दुसऱ्या परिवाराचं नाव त्या ठिकाणी दिलं, एखाद्या चौकाला नाव दिलं तर नक्कीच त्या परिवाराला देखील समाधान वाटतं किंवा तिथल्या नागरिकांना देखील त्याची आस्था राहते. शेवटी कुठलंही गाव आपण जर घेतलं किंवा गावगाड्यामध्ये काम करणारे पूर्वीपासून काही कुटुंब असतात, काही परिवार असतात. मग त्या एखाद्या परिवारातल्या व्यक्तीनं जर गावासाठी किंवा देवस्थानासाठी चांगलं काम केलं असेल तर समाजाची, त्या परिवाराची एक इच्छा असते की हयातीत किंवा नसल्यानंतर तरी त्या व्यक्तीचं कायम नाव स्मरणात राहावं, ही भावना ठेवून काही निर्णय आम्ही लोकप्रतिनिधींनी किंवा ग्रामस्थांनी एकत्रितपणे घेतले. पण मी एवढं मात्र नक्की सांगतो की वडगाव हे माझ्या तालुक्याचं मुख्य गाव आहे, माझं महसुली गाव आहे आणि या ठिकाणी तालुक्यातले सर्वच नागरिक येत असतात. या गावाला चांगल्या पद्धतीनं कसं सुशोभित करता येईल, इथल्या व्यवस्था कशा देता येईल, त्याकरता मागच्या 4 वर्षापासून आम्ही सर्वजण प्रयत्न करतोय. आणि वडगाव शहर हे म्हाळसकर ढोरे म्हणजे वडगाव नाही. या वडगाव शहराच्या योगदानामध्ये म्हाळसकरांनी जसं योगदान दिलं तसं ढोरेंनी दिलं, तसंच इतर आडनाव आहेत, मग त्यामध्ये कुडे असतील, चव्हाण असतील, वाघोले असतील, शिंदे असतील, बाफना असतील, वायकर असतील, या सगळ्याच कुटुंबाचं योगदान आहे. त्यामुळं आमचा एक प्रयत्न आहे की एका कमानीचं नाव आलं तर दुसऱ्या ठिकाणी इतर दुसऱ्या परिवाराचं नाव त्या ठिकाणी दिलं, एखाद्या चौकाला नाव दिलं तर नक्कीच त्या परिवाराला देखील समाधान वाटतं किंवा तिथल्या नागरिकांना देखील त्याची आस्था राहते, जाणीव राहते की आपण चांगलं समाज उपयोगी काम केलं तर आपलं नाव देखील समाज घेतो. हाच आमचा उद्देश आहे. परंतु त्यामध्ये उद्याच्या काळात एकत्रितपणाने सगळ्यांना कसं घेऊन बसता येईल, विश्वासात कसं घेता येईल, त्या बाबतीत मी प्रयत्न करेन. परंतु मी गावगाड्यात काम करताना सर्व समाज 18 बलुतेदार 12 आपण जे म्हणतो की 18 पगड जाती 12 बलुतेदारांना बरोबर घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली, तसं गावगाड्यामध्ये लोकप्रतिनिधी म्हणून सर्व समाजाला, सर्व घटकांना, प्रत्येक गावातल्या व्यक्तीला बरोबर घेऊन कसा मान सन्मान देता येईल तो माझा प्रयत्न आहे. सुनील शेळकेनं वडगाव शहरात 60-70 कोटीची कामं केली, पण सुनील शेळकेचं नाव द्या किंवा त्याच्या वडिलांचं नाव द्या अशी भूमिका नाही घेतली. गावातल्याच प्रतिष्ठित व्यक्तींची नावं घ्या, कुठंतरी चौकाला नाव द्या, कुठल्या रस्त्यांना मार्गाला नाव द्या, एखाद्या शासकीय इमारतीच्या आजूबाजूला द्या. ठीक आहे, काही नियम आहेत, आम्हाला निर्बंध आहेत किंवा शासन पद्धतीने जो काही GR आहे की आपण एकतर महापुरुषांची नावं लावू शकतो, तर तो एक निर्णय असल्यानं काही आपल्याला नक्कीच निर्बंध आहेत. परंतु गावगाड्यात काम करताना गावाचं गावपण कसं टिकन हा विचार सगळ्याच नेते मंडळींनी केला पाहिजे.